हो साहेब, हो हो.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
काय झालं काय झालं होतं?
काही नाही, काहीच नाही झालं साहेब. परभणीहून आला, काही सांगितलं नाही, काहीच नाही मला. असं करलं म्हणून काहीच नाही.
आता अर्धा बावीस वर्षाचा होता त्याला आणि मी सांगतोय की बाबा आता मी लढतो, तुम्ही काही काळजी करू नका. पण आता काय लोकांनी पोराने डोक्यात घेतलं, मला काही कळत नाही.
गायची गाय चिठी लिहून ठेवली होती, काय ते सोडणार सांगायलीच मला का तर मला तर काही येऊ दिलं नाही जवळ, काहीच नाही. एकच मुलगा, आता चार मुले आहे.
काय करणार ठीक आहे आता.
बोला.
हे रडून काय आता मला आता सगळ्यांना सांगा की बाबा इतरांना तरी सांगा की बाबा असलं काय करू नका. आता काय चाललंय आता हे? आम्ही नुसतं आता आम्ही या लढ्यामध्ये सगळ्यांनी यायला पाहिजे का या अशा रीतीने आपण अं, आत्महत्या करणार आहोत? पण जाऊ दे, आता आपला मुलगा आता गेला बावीस वर्षाचा, काय तर करावं या लोकांच्या त्रासामुळं नको नको झालं आम्हाला सुद्धा आता. पण ठीक आहे, तुम्ही सगळ्यांना धीर धरा बाबा, आता काय हा. हॅलो.
हा, बोला ना सर.
ठीक आहे बाबा, आता स्वतःला आवरा, कुटुंबाला आवरा. काय काय बाकी सांगा बाबा, हे असं
तुम्ही लक्ष द्या, तुम्ही लक्ष.
तुम तुम्ही पण लक्ष तु- तुम्ही पण लक्ष तुम्ही लक्ष ठेवा साहेब.
काय डोक्यात वेळ घालू नका रे बाबा. आता काय काय कसं झालं तर काय करावं काय नाही आता. सगळ्यांना हात जोडून सांगता, काळजी करू नका, आम्ही आहे, काळजी करू नका, आम्ही लढतो, तुम्ही काळजी करू नका. तर मग हे झालं सगळ्यांना आता काय ऐकायला तयार नाही लोकं.
गावात गावात पण मग आईला ब काही सांगितलं नाही, मला पण काही सांगितलं नाही. रात्री साडेसहा, सात, सात पावणे सातला तशी घटना केली त्यानं.
काय आता काय अशी काळजी करू नका म्हणून. आता मी सांगतोय त्यांना आता आता काहीतरी जरा धीर जरा आपण स- नीट करू आपण, एवढंच माझं म्हणणं आहे. जरा धीर धरा बाबा. हा.
हो साहेब, अ, अ, आलो तर आम्ही सगळे
नाही तरी सर जरा त्यांना सांभाळा आता सगळ्यांना. हा
इथं आलोय आम्ही सगळे.
हा हा सांभाळा सांभाळा.
हो.